पडाच्या पहिल्यात मथुर विरुद्ध भुंगा ही गाडी प्रेक्षकांना बघायला भेटणार आहेत. एक एक बैलावरती आमची गाडी आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गाडी ही होणार येणाऱ्या थोड्याच दिवसात. ही गा- आपले अं, राहुल शेठ पाटील.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या बोनिवली मैदानामध्ये ना एक इतिहास रचला भुंगाने आपल्या, कारण अं, या बोनिवलीच्या मैदानामध्ये सर्जाचा एक नाव होता. आज सर्जाचा पराभव खूप कमी या बोनिवलीचा आज मैदान त्याच्याच नावाने मानला जातो आणि सर्जाचा आज पराभव केलाय. कुठं ना कुठं आपली गाडी मैत्रीपूर्ण झाली. आजच्या गुलालाविषयी काय सांगाल?
आजचा असं फिक्स नियोजन नव्हता. अड्ड्यामध्ये येऊन ब- भुंगाचं आम्ही नियोजन केला आणि आपले अ, जुना जुने जाणता असे विष्णू शेठ पाटील यांचा सर्जा बैल आहे, तोही जुना आहे. आज पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी धुमाकूळ घातलाय. वाटलं नव्हतं त्यांच्यासोबत आपली गाडी होईल. आज अ, त्यांचं नाव आल्यानंतर ब- महेश शेठ यांच्याबरोबर आमची बोलणं चालून त्यांच्याच नावावरती आम्ही गाडी फिरवली आणि सुंदर असा विजय प्राप्त केला आणि सुंदर म्हणजे मैत्रीपूर्ण आमची गाडी झाली.
अं, मला तर वाटतं आधी आपली तेजाची गाडी झाली, त्याच्यानंतर आपण भुंगाची गाडी जमवली.
तेजाची गाडी कालच व्हॉट्सअपला आम्ही पैऱ्याला दिला होता. पंकज ड्रायव्हर आहेत आमचे, तेच नियोजन करतात आणि त्यांच्या त्यांना विचारलं पण नाही मी कुठला बैल आहे, काय बैल आहे. दादा बोलतो उद्या बैल मला पाहिजे, मी नियोजन केलं. मी बोललो ठीक आहे, कारण की बघा ड्रायव्हर जर कुठल्या बैलाचं नियोजन करतो तो हलका नाही करत, तो त्याच्या पद्धतीत गुलालासाठीच करणार. म्हणून न त्याला काय विचारता काय नाही, तुला जसं पटतं तसं कर. माझे सुट्टी करणारे जे म्हणजे आमची मंडळी भुंगाचे जे फॅन्स आहेत, भुंगाचे जे देखभाल करतात, यांना यांनी जर बैल मागितला तर मी कधीच इकडे तिकडे विचार करत नाही, कारण की त्यांच्या मेहनतीमुळे तो आज पळतोय, त्याने त्यांच्यामुळे तो आज पळतोय. म्हणून त्यांनी जर बैल मागितला तर मी कधीच नाही बोलणार नाही. आणि याच्यानंतरही कोणी आमचे सोबतचे जे मित्रमंडळी त्यांनी पण बैल मागितला तरी आम्ही त्या बैलासाठी कधीच विरोध करत नाही.
अं, सोन्याचा पायरा जुलून आणला महेश शेठ पाटील आणि धीरज मुकादम अं, यांच्याशी इथं मैदानामध्ये चर्चा झाली का आपली?
हम्म. महेश शेठचं नाव फिरल्यानंतर मी अं, त्यांची डिपॉझिट आपल्या तेजाची भरायला गेलो होतो. तिथं महेश शेठ भेटले. महेश शेठला मी तिथेच भेटले भेटले महेश शेठला बोललो, शेठ एक काम करू आपण, ही गाडी झाल्यानंतर आपण सोन्या आणि बाजूला तिथं बांधला होता. मला खूप सुंदर असं दिसायला देखणा बैल आहे. आणि मी विचारला पोरांना, मी सोन्याला बघितलं नव्हतं, फक्त नाव ऐकून होतो. आणि मी त्याला बघितलं ना, पोरांना विचारलं, दादा बोलता ताडली भिवंडीचे महेश शेठ त्यांचा बैल आहे. मला आवडला, म्हणजे बैल देखणा होता. मग महेश शेठ मला तिथे भेटले. महेश शेठला बोललो, शेठ एक काम करू, तुमची गाडी आल्यानंतर आपण ते आपला भुंगा आणि सोन्या ही गाडी कोणाचं नाव असेल तर आपण फिरूया. तर तिथे अड्ड्यामध्ये मी खाली गाडी घेऊन गेलो होतो. महेश शेठने मला फोन केला, या आपल्याला तुम्हाला कोणाला वरती गाडी फिरवायची. मी बोललो कोणाचं नाव असेल तर कोलीकोपरचा चिकेचा नाव होता, त्याच्यावरती आम्ही गाडी फिरवली आणि इकडून विष्णू शेठ त्यांचा बैल निघाला. सुंदर अशा गाड्या पळायला तुम्ही.
अं, सर्जाचं ना खूप नाव आहे या मुंबई बिंजोरमध्ये आणि आपला दुसरा आज भुंगा कुठं ना कुठं कसं बघता आज हे?
हम्म. काय नाही, मी तर प्रत्येक अड्ड्यामध्ये कोणाला असं हिनावून वगैरे नाही माझी बोलायची सवय, पण भुंगा जसा गाणा निघालाय ना, भुंगा आमचा करतो अड्ड्यात दंगा, तसा त्यांनी सुतावरती लोकांना दाखवून गेलाय का भुंगा मी चमत्कार भुंगा आहे, मी चमत्कार दाखवलाच. आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये म्हणजे जिथे जिथे मला ते विजय प्राप्त करून द्यायचे तिथं माझ्या भुंगाने स्वतः तोंड लावून सूत तोडलेला आहे.
अ, आवर्जून मी विचारेन, सुट्टीवर आपण स्वतः जातात अ, आपल्या बैलांच्यासाठी काय सांगाल?
त्याचे असं आहे का खाली कसं असतं, पु- आमची सगळी नवीन मंडळी आहे आणि म्हणजे आहेत बैलगाड्या क्षेत्रामध्ये पोरं आहेत, पण काय काय छकडेवाले कुठली कुठली गोष्ट दबाव आणतात किंवा काय काय उलट सुलट बैल वा- आपल्या पोरांना बोलतात. तर आपण स्वतः मालक असल्यावरती कुठेतरी काहीतरी गोष्टी टाळतात आणि कोणी उलट सुलट होत नाही. आपणही त्यांना समजवतेपणाने घेतो, बाबा तुमची गाडी कधी कधी मागे पुढे. आजही गाडी आपली गाडी थोडी क्रॉस मांडली होती ना, गाडी थोडी भुंगा आपल्या सोन्याच्या अंगावरती गेली, तो थोडा गाला आमचा फसला, पण नंतर आमच्या बैलांनी तो कव्हर करून पुढे सूत तोडला.
अ, प्रेक्षकांचा खूप जल्लोष झाला त्या गाडीला.
प्रेक्षकांचा जल्लोष होईल. दोन्ही आमच्याच गाड्या आहेत आणि दोन्ही मैत्रीपूर्णच गाड्या आहेत, कुठला राग रोष नाही. उद्या जर माझे बंधूच आहेत अं, शरद शेठ, आम्ही रात्री फोनही केला होता का आपण बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये भुंगानी सर्जा पळूया, पण ते कुठं बिझी असताना त्यांच्या मिसेसनी फोन उचलला. पण येणाऱ्या कधीही मला जर अं, कारण की माझ्या ज्या वेळेला मला बैल पाहिजे होता त्यावेळेला त्यांनी मला बैल दिलेला होता आणि माझी सवय आहे, ज्या ज्याने वेळी माझ्या वाईट काळामध्ये बैल दिलाय त्या माणसांना पहिला बैल दिला, त्यांचा बैल पळो या ना पळो. मला जर दोन दिवसानंतर परत शरद शेटनी फोन केला का शेठ मला भुंगा पाहिजे, शंभर टक्के मी देणार म्हणजे देणार.
अ, गाडी झाल्यानंतर पण मी बघितलं स्वतः तुम्ही शरद शेटला जाऊन हात पण मिळवला.
कसं आहे, ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये राग रोष आणि अहंकार हा माणसानी कधीच नाही अं, ठेवला पाहिजे. प्रत्येक जण मैत्रीपूर्ण गाडी केल्या पाहिजे, सुंदर अशा गाड्या होतील. कारण की आज आपल्या बैलगाड्याला कुठला डाग बसता कामा नये. आपल्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये सोशल मीडिया मार्फत आपला बैलगाडी संघटनेचा आणि आपल्या बैलांचा खूप नाव खराब झालाय. कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आपल्यावरती कंट्रोल आला पाहिजे आणि आपण सगळेजण एकमेकांना जुळून एकमेकांच्या सहकार्याने मैत्रीपूर्ण गाड्या केल्या पाहिजेत.
आज आपल्या गाडीवर ड्रायव्हर
आज आपला पंकज ड्रायव्हर होता, आमचा बाबू पण आहे. बाबूच्या पायाला थोडी इजा झाली म्हणून, पण बाबू असता तर ही गाडी जमली नसती, कारण की बाबू त्या गाडीवरती बसतो आणि बाबू आमच्या जर विरोधामध्ये असला तर बाबू आमच्या विरोधामध्ये बसत नाही. त्या ड्रायव्हरचं पण खूप अभिनंदन करेल आणि पंकज ड्रायव्हर पण, पंकज ड्रायव्हरला मी नेहमी बोलतो, पंकज ड्रायव्हरला मी विचारतो पंकज काय आहे गाडीचा, पण पंकजचा एकच उत्तर, दादा टेन्शन घेऊ नको मी आहे. म्हणजे नेहमी असं एक पॉझिटिव्ह उत्तर देतो आणि खूप छान असा तो गाडी हाकलतो.
अ, तेजानं भुंगा ही गाडी पळतोय भरपूर दिवस झाले. आज अ, पैऱ्यामध्ये पलवाचा कसा विचार केला मग?
कसं असतो, कधी कधी ना दोन्ही बैल ना एक दावणीला असतात ना, कधी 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 पळून पळून ना थोडे बोर होतात, कधी कधी दुसऱ्या बैलामध्ये पण पळू दे त्यांना, थोडी खुन्नस राहू दे पळायची. आणि बैलांचा वेगवेगळा माइंड असतो, वेगवेगळ्या पद्धतीने बैल हे करतात. आपसामध्ये एक दावणीला असले की ती गाडी जास्त वेळ पळत नाही, पण अं, वेगळे पळून परत एकदा जुळल्यानंतर त्या गाडीला वेगळा स्पीड लावतो. येणाऱ्या पुढच्या याच्यामध्ये अड्ड्यामध्ये आपण आपली घरची गाडी पण पळवणार आणि जर पहिला चांगला झाला तर पैऱ्यामध्ये पण पळणार. पण जास्त करून मी माझा घरची गाडी पळवण्याचा प्रयत्न करेल, कारण की पावसाचं हे आता आम्हाला हरवायला सगळेजण टपले असतील, पण शंभर टक्के आपण आता घरची गाडी पळवणार.
अ, मला तर वाटतं आता या पाच ते सहा अ, अड्ड्यामध्ये ना भुंगा नाव हा गाजतोय.
शंभर टक्के भुंगा सब करून टाकील दंगा. आणि या यूट्यूब मार्फत मला भुंगा आणि माझे भुंग्याचे फॅन आहेत या सर्वांना मला सर्वांची इच्छा होती. काल मी स्वतः आपले राहुल शेठ पाटील आडोली पनवेल आडोली कल्याण आडोली यांना मी स्वतः फोन केला होता, शेठ तुमचा मथुर आणि माझा तेजा ही गाडी प्रेक्षकांसाठी आपण लोकांसाठी. पण राहुल शेठचं असं म्हणणं होतं, शेठ एक काम करू, आपल्याला काय एकमेकाची बैल आहेत, आपली बैल एकत्र मग पळतील, विरोधातून पळतील, पण अड्ड्यामध्ये गेल्यानंतर कुठल्या गोष्टीचा वाद नको, कुठल्या गोष्टीचा काय नको. मी राहुल शेठला स्वतः बोलवतो, शेठ तुमच्या पोरांना तुम्ही सांभाळायचं, आमच्या पोरांना आम्ही, हार जीत ती तिथे होईल, तुम्ही जितले तरी मी तुमच्या छकड्यावरती येणार, आम्ही जितलो तरी तुम्ही आमच्या छकड्यावरती येणार. मैत्रीपूर्ण आमची येणाऱ्या सर्व मथुर फॅन सगळे माझे भुंगा फॅन सगळ्यांसाठी मी येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या अड्ड्यात लवकरच तो क्षण येणार आहे. पाऊस पडायच्या पहिल्यात मथुर विरुद्ध भुंगा ही गाडी प्रेक्षकांना बघायला भेटणार आहेत. एक एक बैलावरती आमची गाडी आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गाडी ही होणार. येणाऱ्या थोड्याच दिवसात ही गाडी प्रेक्षकांना बघायला भेटणार आणि सुंदर अशी गाडी पळेल आणि मैत्रीपूर्ण ही गाडी होईल.
अ, नक्कीच आज गुलाल झाला खूप चांगला.
धन्यवाद. हम्म.
अ, तात्यांच्या विषयी काय सांगाल मैदानाविषयी?
बोनिवलीचे ताता माझ्या वडिलांसमान आहेत. खूप अतिशय प्रेमळ स्वभाव, शांत स्वभाव, सगळ्यांना मिळून एकत्र त्यांना घेण्याची पहिल्यापासून सवय. तात्यांनी मला अभिनंदन केलं, मिलिंद खूप चांगला पळाला. आणि तात्यांचे आणि आमचे घरातले संबंध आहेत. माझे बाबा स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील जेवढे जुने जुने आहेत, जेवढे जुनी लोक आहेत, विष्णू शेठ पाटील झाला, तात बोनिवलीचे तात्या झाले, चेतन शेठ आपटे झाले, आपले रतन शेठ म्हात्रे झाले, मनोहर शेठ खानोलकर झाले, बरेचसे असे छकडेवाले आहेत, त्यांचे सगळ्यांचे यांचे जुने जे संबंध आहेत ते संबंध मीही टिकवण्याचा प्रयत्न करतोय. आणि कधी कधी काय होतं, कुठेतरी वाद निर्माण होण्याच्या पहिला आपण त्या गोष्टीला सावरतो आणि जर कुठली गोष्ट होण्यापूर्वी आपण त्याला टाळतो. आणि बाबांनी जे संबंध म्हणजे या बैलगाडी क्षेत्रामध्ये ठेवलेत ते संबंध मी माझ्या बंधू सुरेंद्र पाटील आणि मी स्वतः संबंध जपण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या आणि माझ्या बंधूमुळं आणि माझ्या भुंगा फॅन्समुळं माझ्या बाबांवरती कुठला डाग लागेल अशी आम्ही कुठं कुठ कृत्य करणार नाही आणि आम्ही जी शर्ती करणार मैत्रीपूर्ण शर्ती करणार.
चालेल, आज गुलाल घेतला, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद.